भाऊ पाणी पिऊन घे असं. मस्त गारगार आहे ना. हे बघा, आमच्या थोरल्या देऊळण्याजवळ आम्ही इलेलो. इथे गोरवा पण चरतात कोणाची तरी. आपला एक अजून रग्यात आहे. दादा किती बरं दाखव, किती झाबळे तरी पण किती आहेत?
15-20.
दादाच्या झाबळीत बघूया किती आहेत. अरे बापरे, वरती येतो. अरे भरपूर हे बघ. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही परत चाललो आहे कुर्ले पकडूक सड्यावरती. गेल्या वर्षी पण आम्ही गेलो होतो, यावर्षी थोडं आमका उशीरच झालो हा, तरी पण बघूया. बहुतेक कुर्ले तर सड्यावरती संपवलानीच असतील, पण खै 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 उरलेले होत, खै खै खापा उरलेली होत, त्या खापामध्ये जाऊन आम्ही आज कुर्लो पकडणार आहोत.
बांधव किती बघ धन्यवाद.
त्यासाठी आपल्या लागणारच आमका काडू. काडू शोधता मनो भेटतील की किती? एक भेटलो तरी काय?
एक भेटलो तर तो पण गेला नाही. हा
नाही. हा हा हा. मित्रांनो, आज आमच्याबरोबर एक नवीन मेंबर आहे, मन्या ठोंबरे, कसबी आहे. आता बघा आता काय करतो. मगाशी आपण काडू शोधत होतो. काडू आपल्याला, काडू म्हणजे गांडूळ.
पाठायचं
हे बघा, ते हे काडू आता ह्याची वेल आहे, भुरंबुळ्याची वेल ना.
मुंबई.
हां, भुरंबुळ्याच्या वेलमध्ये आम्ही हे काडू आता तो टाकतोय बघा. हे बघा, एक एक काडू टाकायचा एक एक त्याच्यामध्ये, बरोबर हे करायचा. म्हणजे अशी वेल पूर्ण आपण तयार करून घ्यायची काडू टाकून. त्याच्यानंतर आपण आपल्याला त्याला पूर्ण एक राऊंड लपेटायचं आहे. हे बघा, मी पण काडू शोधून आणलेले आहेत, बघू शकता. हे बघा, आ केवढे लांब लचक आहेत बघा. गांडूळ, गांडूळ ह्या आपण आम्ही गांडूळ म्हणतो इकडे. माका पण थोडेसे भेटले आहेत, आता मन्या दाक पण भेटले आहेत तिकडे, रग्या दादा हा तेका पण भेटले आहेत. आता हे मी पण एक ही बुरबुळ्याची येल शोधून ठेवली हो.
हो, काढू घ्या तो बघ, तो बघ.
त्याच्यात आता मी त्यांका ओवतोय बरोबर. बघूया. रग्या दादा पण आपला काडवाळा ओवता, काडू भरता. एकदा काडवाळी तयार झाली आमची की मग ह्याची काठी कसली ते दादा ती कुशेरीची काठी, हां कुशेरीची काठी ती पण दाखवतो. त्या झाडाची काठी घेऊची, त्याका ह्या काडवाळा बांधवायचा आणि काडवाळा बांधून झालाय की आम्ही इकडे सगळ्याकडे जेवढी जेवढं सड्यावर खापी होत कुर्ल्यांच्यो, त्या कुर्ल्यांच्या खापीत ही काडवाळी टाकून आम्ही कुर्ल्यो पकडणार आहोत. ही बघा, ही कुशेरणीची काठी आहे, याला आपण चांगली खडसूया पहिली.
बस बाबू.
हे बघा कसं बनवलं आहे, एकदम गोल गोल बनवून टाकलंय. आता हे काडवाळा आपला काडवाळा आता रेडी झाला. मित्रांनो, काडवाळी विडवाळी आमची सगळी रेडी झालेली आहेत. आता सगळे आम्ही एका एका ठिकाणी जाणार बघू. आता मनोदादा आता त्या ठिकाणाहून तिकडून चाललो हा, हो बघा, आणि मी चाललो इकडून समोरून जातोय. आणि रग्या दादा तिकडे पहिलोच गेलो हा.
दे.
तो बघा तिकडे गेलो हा रग्या दादा.
हे नाही तो.
हां चल, आम्ही इथून येतो मधून. चला बघूया किती कुर्लो भेटतात त्यो. सर्व कुर्लो तर बहुतेक कुर्लो संपवून टाकला नाही हत, पण खंय खंय जो उरलो राहिलेलो उरलेला सुरलेला काय हा, तर आम्ही आता बघूक चाललो आहे. तर ही एक खाफ आहे, बघूया ह्याच्यात आहे काय. हाय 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 हाय, हो बारकी आहे. पहिलीच कुर्ली भेटली आपणाका, पण बारकी आहे, बारीक माझी बघा. काय नाही, ठीक आहे. कमी कट करतो. मित्रांनो, हाताखाली हाय आपल्या. ही बघा, <laughs> तिसरी कुर्ली आपल्याला भेटलेली आहे. गेली असती पण तेवढीच मी चपळाईन ते पकडली. चल मित्रांनो, खरं तर मी आणि माझा अथर्व बरोबर आहे. आम्ही दोघजण आता ह्या संपूर्ण रानमाळावरती ना आम्ही दोघेजण हरवलोच होतो, रस्ताच सापडत नव्हता. आणि आमच्या बरोबर आहेत ते रग्यादा आणि कुठे गायबच झाले आहेत. तर त्यांका हाक मारून मारून मी अक्षरशः दमलो. बघूया खंय भेटतात ते, कारण ह्या सड्यावरती ना असा होता कधी कधी जर आपण आपलं ध्यान लक्ष जर इकडे तिकडे गेलो ना, मग आपण जिकडे जावका हव्या तिकडे आपण जात नाही आणि नकोच्या ठिकाणी आपण पूर्णपणे भटकत राहतो. त्याका आम्ही भूल पडली बोलतात ना, असा प्रकार आमच्याबरोबर झाला आहे. पण आम्ही कुकारे मारत मारत जातो आहे पुढे. जर माझो आवाज त्या त्यांकापर्यंत गेलो तर भेटतील ते, नाहीतर मी जसं जसं आलो पुढे पुढे इलो होतो तसंच मागे मागे जाऊन घरचा रस्ता पकडणार आहे. ये मनिया, हा आवाज येतोय त्यांचा, कुठेतरी आवाज ऐकला तसा एक हाक त्यांची ऐको केलेली आहे. कारण मगातपासून मी हाक मारून मारून अक्षरशः माझा घसो पडलो हा, खंय पण भेटत नव्हते. बघूया ज्या दिशेने त्यांचा आवाज येलो हा त्या दिशेने आता मी जातो. शेवटी आमका फक्त दोनच कुर्लो भेटले होत आणि कुर्लो खूप महागात पडलो असतो मित्रांनो, खरं तर खरं सांगू तर. तो बघा राघवदादा तिथे आता दिसतोय, आपण त्याच्याबरोबर आता जाऊया आणि आपला घरी गेलेला बरा, नाही तर अजून खंयतरी आपण इकडे तिकडे भटकोक लागत आणि पूर्ण रात्रभर इथेच राहूका लागत रस्तो शोधत घरचो. आपला एक अजून रग्यात आहे. दादा किती बरं दाखव, किती झाबळे तरी पण किती होत?
15-20.
दादाच्या झाबळीत बघूया किती होत. अरे बापरे वरती येतो, अरे भरपूर. हे बघ, हे बघा एवढे आहेत, जवळजवळ 10-15 तरी पकडला. ए बघा एक नवीन टेक्निक चांगली आहे ना मित्रांनो. पावसाच्या टायमाला ना सड्यावरती पाण्याचा तोटा नाही, ह्या व्हाळीमध्ये व्हाळामध्ये पाणी ना सतत वाहतच राहत असतात. मग हे पाणी जरी आपण प्यालो ना तरी काय अपायकारक होत नाही. मी स्वतः पिऊन बघतो. हा पाणी भरलं, पाणी प्यायल्यावर जरा बरं वाटलंय. आता अजून थोडं चालायची एनर्जी भेटली आहे. चला भाऊ पाणी पिऊन घे. असं मस्त गारगार आहे ना. बघू शकता मित्रांनो, हे पाणी पूर्ण निव्वळ पाणी आहे, एकदम चांगलं वाहतं पाणी आहे, झुळझुळ वाहणारं पाणी आहे. त्यामुळे हे पाणी पण एकदम थंडगार असं आहे, प्यायला मस्त वाटतं. रग्यादान अजून काहीतरी पकडला ना वाटतं. हाय काय हाय बाबा रे, 5 किलोचा खेकडा आहे. केवढा मोठा खेकडा बघा मित्रांनो. जरा देंगी अशी करून दाखव त्याचे. बाप रे बाप, जवळजवळ 5 किलोच्या वरती खेकडा पकडला ना. चला मित्रांनो, फिरून झालेलं आहे आमचं. आता आम्ही चाललो आहे घरी, कारण भरपूर फिरलो, जवळजवळ 2 तास तरी फिरलो ना रे दादा. दोनच्या वरती, 2-2.5, 2-3 तास आम्ही फिरलो.
मी टोटल 5 कुर्लो पकडले हो आणि रग्यादान 12 13 कुर्लो पकडला नात आणि मन्यान जवळजवळ 8-9 कुर्लो पकडला नात. अशो आम्ही कुर्ल्यो पकडल्यो. म्हणजे गेलेल्यासारख्या थोडं तरी आमकां भेटल्योत, खावपुरत्यो भेटल्यो, काय हरकत नाही. म्हणजे सड्यावर गेल्याच्या नंतर असं खाली हात आम्ही येत नाही. काडवाळे मी घेतो आहे, काडवाळा टाकलं नाही, माझं काडवाळा हातातच आहे, काडवाळा टाकत नाही. कारण बघूया, जर प्लॅनिंग केलं तर मी पर्यात पण जाय ह्याच काडवाळा घेऊन. पर्यात जर 2-3 भेटल्यो मोठ्यो कुर्ल्यो तर आपल्या रशाका होऊन जाईल, म्हणजे आपलं <laughs> संध्याकाळचं भागेल त्याच्यामध्ये. तर बघूया, जर टाईम भेटला तर नक्की जाईन पर्यामध्ये. मित्रांनो, जाणार होतो पर्यावर काडवाळा घेऊन, पण आता खूप कंटाळा आला आहे, दमलो आहे भरपूर चालून चालून. घरीच गेलेलं बरं, जे भेटल्या त्याच्यामध्ये समाधान मानूया आणि आता घरी जाऊया. भेटूया पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला, आलो घरी.